नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माऊली भैयानी तोंडाला पावडर लावलेली आहे आणि भुत्या बाबासारखा झालेला आहे. तर हिमालयाची पावडर नासधूस केलेली आहे. तर बाळ, तुला माहिती आहे ह्याची किंमत काय आहे? पावडर लावू नाही, त्याची किंमत बघ ना, प्राइस बघ त्याची. सोड सोड सोड.
लावू का?
95 रुपीज किंमत आहे. आता ही पावडर वायपट घालवायची नाही.
लावू का पावडर? लावू का?
सेम भूत झालाय भूत. बरं ऐक की, तुला आता तिकडे बोर्डिंगला टाकून देऊ आपण आता फ्रेश ऍडमिशन करताना. हा.
गायब गायब करणार तिकडं लावणार गायब.
बर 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 चाल. काय टाइमपास? <laughs> आईला सांगू काय? अरे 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 अरे, पडशील पडशील, तसं नाही करायचं. हां, आरोहीचा आणि माऊलीचा टाइमपास चालू आहे इथे. शाळा सुटलेली आहे, आलेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे सूर्य मावळलेला आहे आणि आपण इथे घराच्या समोर जे केळीचं झाड लावलेलं आहे ते मोठं झालेलं आहे. हे देशी केळीचं रोप आहे आणि हे आता गवत जे आहे ते थोडं थोडं वाळायला लागलेलं आहे, त्याच्यामुळे हे आता जरा पेटवून द्यायचं आहे. नंतर हे ते काय करायचं त्याचं नियोजन पुढच्या पुढं करता येईल. इथे आंब्याचं झाड आहे आणि त्याचप्रमाणे इथं हे हे पण केशर आंब्याचं झाड आहे, ते जरा फुटायला लागलेलं आहे, थोडंसं वाढलेलं आहे. त्याच्या शेजारी रामफळ आहे. हे जास्वंदीचं आहे, जरा वाढायला लागलेलं आहे. हे पपईचं झाड जे आहे ते मोठं झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशी पपई आहे, ऑर्गॅनिक आहे आणि किती छानपैकी अशी एकदम छोटी छोटी कोथिंबीर आलेली आहे. हे आईनं लावलेली आहे. पोहवे वगैरे करायचं म्हणलं इथनंच कोथिंबीर घेऊन जातो. आणि काही प्रमाणात वांगी आहे ती. कोथिंबीर किती मोठी झालेली आहे बघा.
इथे गुलाबाचं झाड आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पपईची जी झाडं आहे ती ना, ती किती मोठी झालेली आहे ती बघा इथं. हे आपल्या घराच्या समोर अगदी. मला वाटतं आता एक महिन्याभरात पपई खायला येईल असं वाटतंय मला पण. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो, आडुळसा जी आहे त्या आडुळसा सुद्धा किती मोठा झालेला आहे. खोकल्यावरती गुणकारी औषध आहे आडुळसा. लावलं तेव्हा ते किती होतं बघतं, एक 4 किंवा 5 इंचचं होतं. आता हे मोठं झालेलं आहे आणि मला ह्याच्याबद्दल खूप आनंद आहे बरं का. हे नारळ जे आहे ते मोठे व्हायला लागलेत आणि येणाऱ्या 2 महिन्यामध्ये किंवा 3 महिन्यामध्ये हे नारळातलं पाणी जे आहे ते प्यायला येईल आपल्याला. नारळाचं झाड जे आहे ते मोठं झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे इथे पेरूसुद्धा आहे, पेरू आहे. आणि आता आपल्याला जायचं आहे, मनोजकडे जायचं आहे बार्शी रोडला. तिथून आपल्याला एक स्विफ्ट गाडी घेऊन रेल्वे स्टेशनला जायचं आहे. वंदे भारतचा नजारासुद्धा आपल्याला संध्याकाळी बघायला मिळणार आहे. कुर्डुवाडीच्या रेल्वे स्टेशनवरती आलेलो आहे आणि इथून एक नॉनस्टॉप फास्ट ट्रेन चाललेली आहे, प्लॅटफॉर्म क्रमांक 2. तर अशा प्रकारची जे सूचना केली जाते म्हणजे 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर जे माणसं उभी आहेत ते थोडीशी साईडला होते. तर ही गाडी फास्ट चाललेली आहे मित्रांनो 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरनं. आणि कुर्डुवाडी जंक्शन हे मोठं आहे. ही जी गाडी आलेली आहे ना, ही गाडी 3 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती आलेली आहे कुर्डुवाडीमध्ये. गाडी आहे मुंबई हैदराबाद एक्सप्रेस. ही गाडीसुद्धा तुम्हाला मुंबईमधून यायचं म्हणलं तर चांगली आहे. आता अजून 3 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती एक गाडी आलेली आहे मित्रांनो. ह्या गाडीचं नाव आहे हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस. एसीचे डबे आहेत हे. नाव बघा, हुबळी हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस. मित्रांनो, मुंबई सोलापूर वंदे भारत सुपरफास्ट एक्सप्रेस 3 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती आलेली आहे कुर्डुवाडीमध्ये.
किती सुंदर गाडी आहे.